गरमागरम पोह्यांचा नाश्ता.
द्या पोहे खायला.
Good morning friends, welcome to new blog. तुम्ही सर्व कसे आहे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता आमच्या इथं बनत आहे मसाले वांग्याची भाजी आणि आमच्या घरचे हे कुक आहेत आणि हे मसाले वांग्याची भाजी बनवत आहेत. तर हे जॉबवरून आताच आले आणि आले आले भाजी बनवत आहे. तर बघा, काही अशा प्रकारे भाजी बनत आहे. तर यांना भाजी, कुठली रेसिपी, कुठली डिश बनवणं खूप आवडते. जर तुम्हाला कुठली रेसिपी बनवायची असेल किंवा कुठली रेसिपी माहिती करायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर माझी बाकी सगळी कामं झालेली आहेत सकाळचे, फक्त भाजीच राहिली होती, तर ते हे बनवत आहेत. तर भेटूया तुम्हाला भाजी वगैरे झाल्यावर. तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार की भाजी कशी बनली होती, तर शेअर करणार तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता मी हे भाजीची आणि स्वयंपाकाची भांडे घासून घेते. तोपर्यंत इथं भाजी शिजत आहे. तर कमी आसवर याला शिजू देते आणि मी तोपर्यंत भांडे घासते. तर झाली आहे फ्रेंड जेवणाची वेळ आणि जेवणात आज आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, मसाले वांगे आणि रात्री <laughs> मसाले वांगे आणि रात्रीची डाळ होती, डाळ भाजी बनवली होती, कांद्याची पाल, चपाती आणि राईस आहे, तो नंतर घेणार. तर तुम्ही बनवली भाजी ती कशी झाली?
खूपच छान.
घ्या फ्रेंड्स, तुम्ही या जेवण करायला.
या जेवण करायला.
ताजी ताजी कांद्याची पाल आणि मसाले वांगे आणि डाळ. तर मी हे करून घेते जेवण आणि भेटते थोड्या वेळात.
जेवण वगैरे करून झाल्यावर फ्रेंड्स मी बाहेर गेली होती, थोडं काम होतं मार्केटमध्ये आणि बँकमध्ये पण काम होतं. तर आम्ही बाहेर गेलो होतो. त्यानंतर मी काही व्हिडिओ शूट नाही केला. त्यानंतर मी फक्त रात्रीच्या जेवणाची थोडीशी क्लिप काढली होती आणि रात्रीच्या जेवणात होतं पहाडी कबाब आणि तंदूर आणि बादाम पिस्ता आणला होता यांनी माझ्यासाठी. तर त्यानंतर काही मी शूट नाही केलं, एवढंच थोडीशी क्लिप काढली होती, ती तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.